बदलापूर ग्रामीण परिसरातील आंबेशिव गावातील पाणी प्रश्न आता चांगलाच ऐरणीवर आला आहे. मागील अनेक वर्षांपासून पाणी टंचाईने त्रस्त असलेल्या नागरिकांनी आगामी होणाऱ्या सर्वच निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. विशेष म्हणजे स्थानिक ग्रामस्थांनी खाजगी जागा पाण्याची टाकी बांधण्यासाठी उपलब्ध करून दिली असताना देखील आंबेशिव ग्रामपंचायत सदस्यांनीच या कामाला विरोध केला असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. याबाबत आमदार किसन कथोरे यांना अनेक वेळा सांगूनही आमदार जाणूनबुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
आपण सध्या आहोत ढोके दापोली ग्रामपंचायत हद्दीमध्ये. ढोके दापोली ग्रामपंचायत हद्दीमध्ये आंबेशिव गावात आपण आज सध्या आलेलो आहोत. अनेक दिवसांपासून या ठिकाणी पाण्याची समस्या आहे आणि पाण्याची समस्या असल्यामुळे विविध समस्यांना या ठिकाणी नागरिकांना सामोरं जावं लागतंय. आपण बघू शकता, अनेक महिला या ठिकाणी जमलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाण्यासाठी मागणी महिलांची होते. काही महिला आपल्यासोबत उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. आजी, काय सांगाल, किती दिवसांपासून पाण्याची समस्या आहे?
आज 20-25 वर्षे पाणीच नाही आम्हाला येत. पाण्याचा समस्या म्हणजे पाणी बिलकुल आम्हाला पाणीच नाही. आम्हाला नदीचं पाणी आणायला लागतो. आता ह्या वयात मी पाणी विहिरीचं मला एका डोळ्यात दिसत पण नाही. आता मी पाणी कुठून आणायला सांगावं? पायाला लाफा मारलेला होता तरी पाणी एक हंडा इथून आणायचा, तिथून आणायचा. पाण्याशिवाय दुसरं काय आहे का? पाण्याचंच आहे आम्हाला. टाकी इथंच बांधायची आम्हाला पाणी. आम्हाला दुसरी काय टाकी बांधली तर पाणी येणार नाही आम्हाला. पाण्याची समस्या हेच आहे, दुसरं दुसरं काहीच नाही आम्हाला. पाण्याचं फक्त हेच आम्हाला पाणी भेटलं ना आम्हाला आमचा जीव शांत होईल, दुसरं काही नाही.
फक्त पाणी या ठिकाणी भेटलं पाहिजे अशी मागणी सुद्धा महिलांची फक्त या ठिकाणी आहे. अनेक अजून महिला आपल्यासोबत उपस्थित आहेत. काय सांगाल?
टाकीसाठी विरोध आहे, त्याच्यासाठी आम्ही आज महिला सगळ्याजणी जमलेलो. आता सर्वे व्हावा आणि सर्वेनंतर मग काय तो निर्णय जो असेल तो सगळ्यांना मान्य असेल असं होतं, पण सर्वे तर काही झाला नाही. आणि टाकी इथेच बांधण्याचा पण हट्ट नाही आहे, त्याला पण काहीतरी कारणं आहेत. कारण काय आहे, ह्या बाजूला टाकी बांधली तर ही उंच साईड आहे आणि गाव पडतो खालच्या साईडला, म्हणजे टाकीवरनं पाणी खाली वरवर उतरतो. आणि जर उंच भागामध्ये जर टाकी घेतली तर पाणी खाली व्यवस्थित नाही उतरणार, म्हणजे खालच्या साईडला जर टाकी बांधली तर वरच्या साईडला पाणी नाही उतरणार, म्हणून इथे टाकी बांधायची आहे.
टाकी बांधण्यासाठी कोणाचा विरोध आहे?
श्रीधर भोपींचा, ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यांचा विरोध आहे.
एकंदरीत ग्रामपंचायत सदस्यांचाच या ठिकाणी टाके बांधण्यासाठी विरोध असल्याचं महिलांचा या ठिकाणी म्हणणं आहे. अजून काही महिला आपल्यासोबत उपस्थित आहेत. काकी, काय सांगाल, पाण्याची मागणी तुम्ही करताय का?
आपल्या लोकांनी किंवा महिलांनी आपल्याला जर निवडून दिल्यात त्यासाठी पाण्याचा तर महत्त्वाचा विषय आहे. तो जर आपण त्याला विरोध करत असेल, आपण ग्रामपंचायत सदस्य जर असून विरोध करत असेल तर त्याचा चुकीचा विषय आहे ना. जर एका साईडला गाव आणि एका साईडला आपण असेल तर मग ते हे चुकीचा विषय आहे ना का विरोध करणं म्हणजे.
आपल्यासोबत स्थानिक सरपंच सुद्धा उपस्थित आहेत, त्यांच्यासुद्धा आपण संवाद साधूया. काय सांगाल, या ठिकाणी सर्वे या ठिकाणी तुम्ही करत आहात, पण आता पोलीस प्रशासन आलंय, नेमकं काय माहिती द्याल?
आम्ही आता नवीन लाईन सुरू केली, तो काम चालू आहे. ते काम आम्हाला नोटीस आलं काम थांबवण्याबद्दल, तर आम्ही काम थांबवलं आहे. आता त्याही आमदारांनी सांगितलं नेलतं विरोधकाला, तर तुम्ही सर्वही करा. तर आम्ही सर्वही करायला आलेत अधिकारी, तर आम्हाला सर्वही करून देत नाही आणि आमदारांचे शब्द पण ऐकत नाही विरोधक.
एकंदरीत पाण्याची समस्या सोडवण्यासाठी पर्यायी टाकी या ठिकाणी बांधण्याचं काम सध्या ग्रामस्थांचं होतं, परंतु त्या ठिकाणी सुद्धा पाण्याची टाकी बांधण्यासाठी विरोध या ठिकाणी ग्रामपंचायतीच्याच काही सदस्यांचा होतोय. आपल्यासोबत अजून काही नागरिक उपस्थित आहेत. काय सांगा, स्थानिक आमदारांची तुम्ही भेट घेतली होती?
स्थानिक आमदारांच्या आम्ही महिलांच्या गावातली महिला होत्या, 60 ते 70 100च्या आसपास महिला होत्या आणि पुरुष होते. आम्ही पाण्याचा समस्या सांगितलं, आम्हाला टाकी बांधायची आणि टाकीला विरोध, माझी स्वतःची जागा आहे, ती वडिलोपार्जित जागा आहे, ती जागा आहे आणि विरोध करणारा श्रीधर भोपी आहे. त्यांनी विरोध केला का ही आमची पण जागा आहे, तो माझा चुलत भाऊ आहे, आमचा एकत्र आहे म्हणून त्यांनी विरोध केला. पण ह्या जागेमध्ये त्याचा काही संबंध नाही. ह्या जागा जवळजवळ 2 सातबारा सोडल्यानंतर त्याची जागा आहे. आणि हा विषय घेऊन आमदाराकडे गेलो. आमदार साहेब बोलले की तर किसन कथोरे साहेब का तुम्ही फक्त सर्वे करा, बाकीचं मी सगळं तुम्हाला पाण्याची टाकी बांधून देतो. त्याही आश्वासन दिलं. पण आज विषय असा आला आहे का सर्वे करणार आले, ज्यांनी विरोध केला तो सर्वे करून देत नाही. आमदार साहेब आमचे फोन उचलत नाही, आमदार साहेब फोन कट करतात सर. आणि हां, मला एकच म्हणणं आहे, तुम्ही सर्वे करा. त्या सर्वेमध्ये जर टाकी बांधण्याची जागा जर निघाली तर टाकी आम्ही तिथे बांधणार नाही. तुम्ही सर्वेला विरोध कशाला करता?
एकंदरीत सर्वेमध्ये जर जागा निघाली तर या ठिकाणी आम्ही टाके बांधणार नाही अशी भूमिका सुद्धा गावातल्यांनी या ठिकाणी घेतली आहे. आता एकंदरीत कधीपर्यंत ही समस्या सुटते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.